मनसे प्रमुख राज ठाकरे 12 जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बंद दाराआड मुंबईमध्ये एक बैठक घेतात आणि त्यानंतर मनसे भाजपशी हात मिळवणी करणार की काय या शक्यतेवर चर्चा रंगू लागली. अनेक दिवस सुरू असलेल्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबत पुन्हा एकदा सकारात्मक संदेश उद्धव ठाकरे यांनी दिलेत. तर दुसरीकडे मात्र आधी युतीसाठी सकारात्मक असलेले राज ठाकरे आता पुन्हा एकदा मौन बाळगून राहत आहेत आणि याशिवाय त्यांच्या पक्षातील नेते सुद्धा युतीच्या शक्यतेबाबत नकार देत असल्यानं आता पुढे काय होणार, विशेषतः मराठी माणसाचं याकडे विशेष लक्ष लागून राहिलेलं आहे. जनतेच्या मनात जे आहे तेच होणार असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं होतं. गुरुवारी पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त त्या कार्यक्रमात ते बोलत होते. त्यांनी राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीचा उल्लेखही केला. त्याचबरोबर दोन भावांचा पुनर्मिलनाचा रोखण्याचा आरोप भाजपवरही केला. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे गट आणि मनसेची युती झाल्यास त्याचे काय परिणाम होतील याचा भाजपला पुरेपूर अंदाज आहे, म्हणून त्यांनी राज ठाकरे यांची भेट घेतल्याचंही बोललं जात आहे. उद्धव ठाकरे यांनी आपली बाजू मांडली, देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील राज ठाकरे यांची भेट घेणार असल्याचं आता बोललं जात आहे. पण या सगळ्यांनंतर राज ठाकरे यांचा काय निर्णय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि यावरच महानगरपालिकेच्या निवडणुकीचं भवितव्य अवलंबून असल्याचं सध्याचं चित्र तरी आहे.